नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर हे पहा, आपण आज सुबाबळीचा पाला काढायसाठी आलेलो आहे शेळ्यांच्या पिल्ल्यांसाठी. खूप सुबाबळीचा पाला आहे पहा इकडं, आणि अडचण पण खूप आहे. परिसर पहा किती मस्त हिरवागार आहे. तर पलीकडं पहा आपलं शेततळ आहे बरं का, त्या झाडाच्या समोर शेततळ दिसतंय पहा. पहा इथं शेततळ आहे आपलं. तर परिसर का कसा मस्त हिरवागार आहे पहा. तर आता आपण आहे ना इथं पाला काढणार आहे सुबाबळीचा, शेळ्याच्या शेळ्यांसाठी पिल्लांसाठी. हे पहा, ही मोठी सुबाबळ आहे. आता याच्यावरती वर चढायचं आणि मग पाला काढायचा मित्रांनो. आणि पिल्लांना आहे ना लिंबाचा पाला पण खूप खातात बरं का. लिंबाचा पाला पण द्यायचा पिल्लांना. दर दिवस आहे ना त्यांना लिंबाचा पाला पण देत जा. लिंबाच्या पाल्याने काय होतं, आयुर्वेदिक आहे तो लिंबाचा पाला. शेळ्यांना पिल्लांना एक दिवसातून दोन दिवसा मिळून ना अवश्य सकाळच्या पारी ना लिंबाचा पाला देत जायचा. त्याने काय होतं, त्यांची पचनशक्ती चांगली मस्त होते. हे पहा लिंब, कडुलिंब म्हणतात याला. तर याचा पाला शेळ्यांना पिल्लांना तुम्ही सकाळच्या पारी देऊ शकता. याच्यापासून पचनशक्ती चांगली होती आणि चांगला आयुर्वेदिक पाला आहे हा लिंबाचा शेळ्यांच्यासाठी पिल्लांच्यासाठी. याने जर पाला वगैरे जर दिला तर पिल्लं असे झिपरे वगैरे होत नाही, सटसटीत होतात. तर हे पहा सुबाबूळ आणि लिंबाचा पाला आवर्जून आपल्या शेळ्यांना पिल्लांना दर दिवसचा नाश्ता लिंबाचा पाल्याचा देत जा. तर हा लिंब आहे पहा, कडुलिंब असतो प्रत्येकाच्या इथं आहे. पहा हा कडुलिंब आहे. तर याचा पाला शेळ्यांना पिल्लांना खाऊ घातल्याने पोट आहे ना त्यांचं साफ होतं, पचनशक्ती चांगली होते. आणि हा लिंबाचा पाला कडुलिंब आहे हा. तर याचा पाला आहे ना खूप आयुर्वेदिक आहे. तर एक दोन दिवसा मिळून नक्की शेळ्यांच्या खुराका खाण्यामध्ये ह्या पाल्याचा वापर करत जा. आणि आता पहा आपल्याला इथं पाला काढायचा आहे. पहा किती सुबाबळी आहेत मस्त. आता इथं आपण पाला काढण्यासाठीच आलेलो आहे. हे पहा, आणि अडचण पण खूप आहे बरं का.
पहा हा सुबाबळीचा पाला आणि खूप हिरवगार आहे. सुबाबळीचा, टाकळीचा, चंदनाचा पाला पण शेळ्या खातात बरं का. आमच्या शेळ्या चंदनाचा पाला पण खातात. तुमच्या शेळ्या खातात का चंदनाचा पाला? हे पहा, इथं चंदन आहे, त्याच्याच बाजूला लिंब आहे. तर चंदनाचा पालासुद्धा खूप खातात शेळ्या. तर आता मी सुबाबळीचा आणि लिंबाचा पाला घेऊन जाणार आहे शेळ्याच्या पिल्ल्यांसाठी. तर आता मित्रांनो हे पहा, मी इथं पाला काढत आहे आणि नक्की आवर्जून लिंबाचा पाला आपल्या शेळ्यांना पिल्ल्यांना द्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन सर्वांचं स्वागत आहे. अशीच माझी नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांना.